आज आम्ही वॉशेल पंचायतीन आयिल्ले आणि लोकांचं शिवोलच्या लोकांचं आणि वॉशेल पंचायतीतल्या लोकांचं डिमांड आशिल्लो की आमची झर ती वाचोवची सो, सो आम्ही so, बायोडायवर्सिटी कमिटी आमच्या बरोबर बायोडायवर्सिटी कमिटीचे प्रेसिडेंट असा विद्याधर आगरवाडेकर जवळ जवळजवळ पन्नास लोकांची चाळीस पन्नास लोकांची सिग्नेचर घेऊन त्यांचेकडे लेटर सबमिट केले असा आणि रिक्वेस्ट केली असा की ही जी आमची शिवोले हॉशेलची झर आसा ही सगळे लोक वापरतात आणि आम्ही सगळे लोक ते इमोशनली त्या झरीक एटेच असा ह्या जरी अंडर बायोडायव्हर्सिटी रेजिस्टर करची आणि त्यांच्यानी विद्याधर आगरवाडेकर श्री विद्याधर आगरवाडीकर आणि एक पॉझिटिव्ह आमकां रिस्पॉन्स दिल्ली असा आणि पंचायतीकु रिक्वेस्ट करता की ती जर अंड बायोडायव्हर्सिटी रेजिस्टर करची तसेच आमच्या थोड्याच पहिले इश्यू झाला ह्याची पण ती पारंपारिक स्ट्रीम असा झरं आय असा आय ते, जरी ते, गा गा में में ते एक कुशीक बांधकाम येतात आणि मका दिसता हे बांधकाम येतात खुपसो इफेक्ट जातो या झरीचे खुप लोक भायले शिवलकार हांगा ते सिजनाक एप्रिल मे महिन्यात नवप येतात आणि खरंच त्याचं इफेक्ट उदक पण तो इफेक्ट खरे लोक बरे येतात तसेच जे पण बांधकाम येतात पण ते बांधकामच्या वेळ एक आमची एक चर्च आ आणि ते चर्चीसून एक साडीसून एक ने एक नॅचरल वॉटर असा पण ते त्या नाल्यांसून येताले आणि बांधकामा नका त्यांच्यानी चेंज केला असा आणि झडीच्या सायडीक सोडलेले असा सो हा मागता हे पंचायतीकडे की त्यांच्यानी पोचे ॲक्च्युअल पोचे किती असा परिस्थिती पण ती आणि पण जड आज म्हाका दिसता की ती रजिस्टर जावची की ती नॅचरल आणि ती लोकांखी रजिस्टर हा एक डिमांड आसा थँक्यू मच